पण तू इतकी गोड आहेस, तू इतकी गोड.
म्हणजे <laughs> कारण मला असं वाटतं की तो व्हिडिओ चांगला नसतो. माझ्या कवितेचं सादरीकरण. <laughs>
तुझं कौतुक जितकं करावं तितकं कमीच आहे खरं तर.
नाही, असं काही नाही.
<laughs>
<laughs> तुझ्या या प्रश्नाचं उत्तर मी तुला कवितेतूनच देईन.
अगदी अगदी इर्शाद. क्या बात है. खरंच म्हणजे स्त्रीची व्यथा मांडणारी ही खरी कविता आहे आणि खरंच खूप सुंदर कविता मांडलीस.
अगदी. Thank you.
मला पसायदान या मंडळाबद्दल तुझ्याकडून ऐकायला खूप आवडेल.
पसायदान साहित्य मंच ह्या संस्थेची मी सध्या सेक्रेटरी म्हणजे कार्यवाह म्हणून काम बघते गेले काही वर्ष.
हं, हं.
ही संस्था डॉक्टर शंकर मोडक यांनी स्थापन केली, साधारणपणे 25 वर्षापूर्वी स्थापन केली.
हं, हं. हं, हं. बरं.
डॉक्टर शंकर मोडक हे सिडनहॅम कॉलेजचे माजी प्राचार्य आहेत, इकॉनॉमिस्ट आहेत, लेखक आहेत, ह्युमन ओरिएंटेशन सायंटिस्ट आहेत.
हं.
त्यांची अनेक पुस्तकं आणि प्रबंध प्रकाशित झालेले आहेत.
अच्छा. अच्छा.
तर स्थानिक कलावंतांना वाव मिळावा, त्यांच्या कलेला वाव मिळावा, त्यांना एक फ्री मंच मिळावा या हेतूने त्यांनी ही बोरिवली पश्चिम येथे ही संस्था स्थापन केली.
हं.
आणि त्याच्यानंतर संस्थेने बरेच छान छान कार्यक्रम दिले. कथाकथन, साहित्यिक जत्रा, गायनाचे कार्यक्रम, नृत्याचे कार्यक्रम, काय म्हणतात त्याला, बरेच सिरियल्स, जे मालिका असायच्या त्या मालिकांमधल्या पात्रांसोबत आम्ही संवाद साधायचो.
हं, हं, हं.
तो पूर्ण स्क्वॉड आमच्याकडे यायचा.
हं.
आणि असं तर मला पहिल्यांदा बाबा तिकडे घेऊन गेले जेव्हा मी 12वीत होते आणि तेव्हा मी डॉक्टर मोडक यांच्या संपर्कात आले आणि तेव्हापासून डॉक्टर मोडक यांनी म्हणजे सरांनी मला खूप प्रोत्साहित केलं, खूप खूप प्रोत्साहन दिलं.
अच्छा.
करिअरविषयी खूप नवीन नवीन वाटा सांगू पाहिल्या आणि खूप त्यांनी करून दिलं सगळं काही. प्रत्येक पदोपदी करिअर असावं किंवा सामाजिक कार्य असावं, ह्या सगळ्यामध्ये त्यांनी खूप मार्गदर्शन केलं मला. आणि आता त्याच संस्थेची धुरा आता मी सांभाळतीये. अर्थात माझी स्वतःची टीम आहे सोबत, ज्येष्ठ मेंबर्स आहेत, फाउंडर मेंबर, म्हणजे ज्यांनी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये झाडावर चढून बॅनर्स लावण्यापासून सगळं केलेलं आहे.
अच्छा. वाह!
तर असे मेंबर्स आहेत, ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात.
अच्छा.
आणि आपण वेगवेगळे कार्यक्रम या संस्थेतर्फे घेत असतो. सगळ्यात मोठं आपला कार्यक्रम, आयकॉनिक कार्यक्रम असतो तो होळीच्या दिवशी, ज्याला आपण म्हणतो काव्यपंचमी, रंगपंचमी.
अच्छा. अच्छा. बरं.
तर या दिवशी आपण अनेक कवींना बोलवतो आणि कविता सादर करून सादर करायची असं एक हे असतं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे ह्याच्या मागे पण एक असा एक थॉट होता, म्हणजे एक त्याला थोडीशी पार्श्वभूमी अशी होती की डॉक्टर मोडक जेव्हा जबलपूरमध्ये होते तेव्हा होळीच्या दिवशी, धुळवडीच्या दिवशी, म्हणजे होळी नव्हे, धुळवडीच्या दिवशी सगळे असा मुशायरा रंगायचा त्यांच्याकडे.
बरं.
सगळेजण रंगबिंग लावून असायचे, बसायचे आणि मग छानपैकी असा मुशायरा रंगायचा, गझल कोणी म्हणतंय, कविता म्हणतंय.
वाह!
तर त्यांना ती प्रथा मुंबईमध्ये ते आल्यानंतर सुरू करायची होती, म्हणून त्यांनी हे धुळवडीचं कवी संमेलन सुरू केलं.
हं.
आणि गेली 25 वर्ष, मला असं वाटतं साधारण एक 23 वर्ष तरी असेल की गेली 23 वर्ष ते आम्ही अव्याहत करतोय.
अच्छा. वाह!
वाह! या उपक्रमबद्दल तू मला सांगितलंस, त्याच्या व्यतिरिक्त ही संस्था आणखीन काय करत असते?
आपण बरंच काही काही करत असतो. लहान मुलांसाठी किंवा तरुण वर्गासाठी आपण वक्तृत्व स्पर्धा घेतो, पाठांतर स्पर्धा घेतो, पसायदान पाठांतर स्पर्धा, मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धा, एकपात्री अभिनय स्पर्धा.
हं. हं.
आता तर नाट्यमंचाची स्थापना झालेली आहे, पसायदान नाट्यमंच.
अरे वाह! अच्छा.
त्याच्यातर्फे आपण वेगवेगळ्या एकांकिका बसवणार आहोत.
अच्छा.
आणि मध्ये आपण अभिनयाचं शिबिर घेतलं होतं आणि एक एकपात्री आणि अभिवाचन स्पर्धा घेतली होती.
अच्छा. बरं.
तर असे बरेच कार्यक्रम चालू असतात. गायनाचे कार्यक्रम असतात, सभासदांचे एक वेगळे कार्यक्रम असतात, असं सगळं.
अच्छा. मी असं ऐकलंय की 2 महिन्यामध्ये एकदा कविता सादर करण्यासाठी निमंत्रित केलं जातं कवींना पसायदानमध्ये.
नाही, ते कवितांगणमध्ये गोरेगावला त्यांचं 2 महिन्याला हे असतं, प्रत्येक दर 2 महिन्याला एक कवी संमेलन असतं.
कवितांगणमध्ये.
आता मी काल अर्थात तिकडेच गेले होते आणि खरं तर मी ऐकायला गेले होते, पण काल होता फादर्स डे, त्याच्यामुळे मला वडिलांवरची कविता ऐकवण्याचा, सादर करण्याचा फार मोह झाला.
अच्छा. हां, हां, हां.
त्याच्यामुळे मग आमचा जो मित्र आहे तिथे, जो स्वतः आता हे सगळं काम बघतो, पत्रकार पंकज दळवी, त्याला मी एक विनंती केली की बाबा रे काय म्हणू का, तर त्याने सांगितलं हो म्हण की, म्हणून मग ती कविता सादर केली.
अच्छा.
तेव्हा मी त्यांना हेच म्हटलं की इकडे येणं, ज्या मंचाने आपल्याला साहित्यामधली सगळी दारं खुली करून दिली, तर एक कृतज्ञतेची भावना मनामध्ये असते.
बरोबर.
तिकडे येणं, तुम्हा सगळ्यांना भेटणं, तुम्हा सगळ्यांना ऐकणं, हा एक नॉस्टॅल्जिया असतो.
हां, हां. या मुद्द्याकडे आलं तर मला तुला सोशल मीडियाबद्दल विचारायला फार आवडेल, की नवकवी हा सोशल मीडियावर त्याचं साहित्य जेव्हा रिप्रेझेंट करत असतो, तुला काय वाटतं कुठल्या गोष्टींमध्ये बदलण्याचा वाव असावा, सुधारणेला वाव असावा, तुला काय वाटतं?
म्हणजे कुठल्या गोष्टीत सुधारण्याचा वाव असावा?
साहित्य संदर्भात जे नवीन कवी स्वतःची कविता मांडत असतात, कुठे सुधारणेला वाव असावा, की एक साहित्यिक म्हणून कोणाची प्रतिक्रिया आपण कशी घेतली पाहिजे?
दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये. सगळ्यात आधी त्यांनी सादरीकरणाचा फार अट्टहास धरू नये. म्हणजे कविता झाल्या झाल्या ती लोकांपर्यंत पोचलीच पाहिजे असा काही अट्टहास धरू नये.
हं, हं.
कविता जेव्हा येते जन्माला तेव्हा ती तिचं नशीब सोबत घेऊन येते.
अच्छा.
मला कुठे माहिती होतं की वेळी एवढी प्रसिद्ध होणार आहे, मला कुठे माहिती होतं की विस्की ही एवढी शृंगारिक ठरणार आहे, माहीत नसतं.
बरोबर.
प्रत्येक कविता आपलं नशीब जन्माला घेऊन येत असते, जन्माला येताना सोबत घेऊन येत असते.
बरोबर.
तर तुम्ही हे ठरवू नका आणि फार तिच्या अट्टहासापायी म्हणजे फार हट्टही धरू नका, प्रसिद्धीचा हट्ट धरू नका, मी तर असं म्हणेन. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही क्रिटिसिझम्स किंवा समीक्षा किंवा टीकेला नेहमी ओपन राहा.
बरोबर.
तुमची दारं नेहमी उघडी ठेवा.
बऱ्याच वेळा मी असं बघते, म्हणजे आज समजा माझ्या कवितांमधल्या, माझ्या निवेदनामधल्या चुका जर कोणी दाखवल्या नसत्या, माझे कान कोणी ओढले नसते, तर कदाचित आज मी इथपर्यंत जिथे वाटचाल केलेली आहे तिथपर्यंत मी पोचले नसते.
बरोबर.
आणि ते तुम्ही सकारात्मकतेने घ्यायला शिका. म्हणजे आज माझ्या संपर्कात इतके कवी कवी मंडळी, कवयित्री येत असतात, तर त्याच्यामध्ये मी अशाही कवी कवयित्री बघते की जे टीकेला फार छान पॉझिटिव्हली प्रतिक्रिया, प्रतिसाद देतात, ती म्हणजे स्वतः घेतात आणि मग त्यांना वाटलं तर कवितेमध्ये बदल करणं म्हणा किंवा एक सुधारणं म्हणा, जे आपोआप त्यांच्यामध्ये ती इम्प्रूव्हमेंट होत जाते.
हं, हं. होत जाते.
आणि असेही काही कवी कवयित्री असतात की ज्यांना सांगितलेलं आवडत नाही, त्यांना सुचवलेलं आवडत नाही, नाही माझी कविता आहे, मला जशी वाटेल तशी मी लिहीन. तर असं होत नसतं ना, काहीतरी एक असतो की नाही, एक आराखडा असतो ना, त्याला कविता तर म्हटली पाहिजे का निबंधच म्हणायचं असं.
होत नाही. बरोबर. बरोबर.
आता जी गद्य कविता म्हणून म्हटली जाते तर ती गद्य कविता हा प्रकार पर्सनली मला तसा आवडत नाही, पण ठीक आहे, गद्य कविता असते.
हं.
तर तसं ती गद्य कविता आणि निबंध यामध्ये एक पुसटशी रेष असते, ती रेष पुसून टाकू नका, पुसटशी असली तरी. तर असं, तर ह्या दोन गोष्टी आजकालच्या नवकवींनी लक्षात घेतलं पाहिजे. एक तर प्रसिद्धीचा अट्टाहास जो की हमखास टाळला पाहिजे, आणि दुसरं म्हणजे की टीका, समीक्षा किंवा लोकांनी सुचवलेल्या सुधारणा ह्या सगळ्या तुम्हाला सकारात्मकतेने घेता आल्या पाहिजेत की हां, हे माझ्या चांगल्यासाठी आहे, आणि त्याच्यासाठी चांगल्या माणसांना तुम्ही बांधून ठेवलं पाहिजे.
बरोबर.
नुसतं वरवर गोडगोड बोलणाऱ्या आणि मग मागनं जाऊन टीका करणाऱ्या लोकांना काही, म्हणजे अशा लोकांना फार विश्वासार्ह नसतात अशी लोकं.
अगदी बरोबर. कीर्ती, मगाशी आपण बोलता बोलता एक विषय येऊन गेला, तर मला तो प्रश्न तुला पुन्हा एकदा विचारावासा वाटेल की माणूस मोठा की कवी मोठा?
अर्थातच माणूस मोठा, आधी माणूस मग कवी.
हं. का बरं असं का वाटतं तुला?
कारण बऱ्याच वेळा आपण कविता ऐकतो, कविता वाचतो, कविता लिहितो, पण कविता जगत नाही.
हं.
आणि हे सगळं प्रसिद्धीच्या अट्टाहासापायी, कोणाच्या तरी स्पर्धात्मक ह्याच्यापायी सगळं केलं जातं.
हं.
समजा माणूस म्हणून हा एक पहिला एक दृष्टिकोन, दुसरा एक दृष्टिकोन किंवा दुसरा एक पैलू याला असा की माणूस म्हणूनच जर तुम्ही व्यवस्थित किंवा योग्य नसाल तर तुमची कविता किंवा तुमच्या हातून घडलेली कला ही कितीही दर्जेदार असली तरी ती दर्जेदार म्हणून वाखाणण्यात यावी का? याच्यावरती बरेच अभ्यासक असंही म्हणतात किंवा समीक्षक असंही म्हणतात की नाही, कविता बघताना किंवा एखाद्या कलेकडे बघताना त्याच्यातला माणूस पण किंवा त्या कवीला वैयक्तिक न बघता फक्त कलेकडे एक स्वतंत्ररित्या बघावं.
हं.
धरून चाल, हेही आपण ठरवून टाकलं. पण समजा तुम्हाला माहिती आहे की टेररिस्ट आहे, एखाद्या आतंकवादी माणसाने फार छान कविता केली, तर मग ती कविता फार छान आहे म्हणून तुम्ही त्याला ॲप्रिशिएट कराल का?
ॲप्रिशिएट नाही करू शकत.
पण निदान म्हणजे आता अगेन हा प्रश्न व्यक्तिसापेक्ष आहे. मग मला विचारशील तर ऑफकोर्स तुझ्या प्रश्नाचं उत्तर की माणूस मोठा, आधी माणूस मग कवी.
हं.
आणि दुसरं म्हणजे की मला कवीला वेगळं करून किंवा कवीतला माणूस वेगळं करून त्या कवितेकडे स्वतंत्ररित्या बघता येत नाही.
हां, समजा एखादी मला कविता आवडली आणि मग मला कळलं, म्हणजे समजा एखादी कविता खूप छान लिहिली आहे एकाने आणि मग तुम्हाला कळतं की ती कविता त्याने चोरलेली आहे किंवा कविता त्याने पाडलेली आहे, तर तुम्ही त्या कवितेवर आधीसारखं प्रेम नाही करू शकत.
हं, हं, हं. नाही करू शकत. अगदी बरोबर. कीर्ती, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून तुला ओळखलं जातं. एक फूड व्लॉगर, प्राऊड मदर, उत्तम लेखिका, कवयित्री आणि निवेदिका म्हणून तुझी ओळख आहे. या सगळ्या गोष्टी हँडल करताना तू काय शिकत गेलीस, स्वतःला कशी घडवत गेलीस आणि तू एक स्त्री म्हणून स्वतःला कुठे स्वतःला स्टँड करतेस असं तुला वाटतं?
मी जेव्हा मला माझ्या वाटचालीविषयी किंवा प्रवासाविषयी कोणी विचारतात तेव्हा मी त्यांना एकच सांगते की I have come a long way and I have a long way to go.
वाह!
तर आत्तापर्यंत जो काही प्रवास झाला, माझे शुभेच्छुक, माझे मेंटॉर्स, मला मिळालेले सगळे गुणी माझे मित्रमैत्रिणी, या सगळ्यांमुळे मी आजवर इथे प्रवास करू शकले आणि देवाच्या कृपेने हा प्रवास असाच पुढे चालू राहावा.
<laughs> <chuckles>
तुमच्यासारखी चांगली माणसं भेटत गेली, मंच मिळत गेला, म्हणजे लोग मिलते गए और कारवा बनता गया असं म्हणतात, तसं तशातला प्रकार झाला.
अगदीच, अगदीच. <chuckles> अगदी, अगदी. फूड ब्लॉगर म्हणजे कुठे तू केलेलंस?
फूड ब्लॉगर एक त्याचा छोटासा प्रवास असा आहे की मला माझ्या मुलाच्या शाळेमध्ये फूड चॅनलवाले आले होते आणि तिथून त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि त्यांनी मला रिक्वेस्ट केली की तुम्ही आमच्या एका एपिसोडला गेस्ट म्हणून याल का.
हां. अच्छा.
आणि तेव्हा माझी म्हणजे नुकतीच मला धाकटा मुलगा माझा झाला होता आणि असं, तर मी म्हटलं हो चालेल मी येईन. मग मी कसं बसं मान्य केलं. पण मग that was the kick start की तेव्हा फूड चॅनल्स नवीन आले होते आणि या फूड इंडस्ट्रीला आता सध्या किती मागणी आहे, कसं आहे, हे सगळं तिथे मी एका शूटमध्ये पाहिलं.
बरं. हं.
म्हणजे आपलं माहिती आहे ना, एक एपिसोडला आपण जातो तेव्हा पूर्ण दिवस जातो, आपण तिथे त्या सेटवरती रेंगाळत असतो, बघतो काय असं आहे वगैरे.
हो, हो, हो. खरं. हां, हां, हां.
आणि मग मी हळूहळू आपल्या जवळच्या माझ्या परिसरामधले फूड जॉईंट्स आणि हे सगळे धुंडाळून काढायला सुरुवात केली. त्यांना रिक्वेस्ट करायची की मी छान फोटो काढू का आणि तुम्हाला विचारू का वगैरे.
अच्छा.
आणि मग ते मला असं कधी कोणी नाही वगैरे म्हटलं नाही.
हं, हं, हं. अच्छा.
तर फोटो काढून त्याच्याविषयी सुरुवातीला इंग्लिशमधनं लिहायला सुरुवात केली, पण नंतर मला कळलं की इंग्रजीमध्ये ह्या गोष्टीला प्रचंड कॉम्पिटिशन आहे आणि त्या मानाने मराठीमध्ये अजून त्याला इतकं पेव फुटलेलं नाही आहे, तर मराठीमध्ये ते करण्याची जास्त गरज होती.
हं, हं. बरं. अच्छा.
तर मग मी मराठीमध्ये लिहायला सुरुवात केली आणि ह्याच्यासाठी मला खूप thanks म्हणावं लागेल माझा फोटोग्राफर मित्र गणेश दाभोळकर, अभिषेक सुर्वे आणि ह्या लोकांनी मला खूप चांगली साथ दिली की मी आजही जेव्हा त्याला सांगते गणेशला की मला इकडे इकडे जायचं आहे, तर तो म्हणतो हो चल, म्हणजे तो त्याच्या <laughs> ऑफिसच्या वेळा ॲडजस्ट करून आणि बाकी सगळे करून तो येतो.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि मग आम्ही सारे खवय्ये हा प्रशांत सरांचा कार्यक्रम झी मराठीवर चालला होता आणि समहाऊ त्यांना कळलं, कारण तिकडचे स्पॉट दादा वगैरे पण असे सेम होते.
बरं. अच्छा, अच्छा.
आणि मला तर खरं आठवत नाही कशी संधी मिळाली, पण एकदा संकर्षण घरी आला होता आणि त्याच्याबरोबर शूट झालं.
अच्छा.
मग ती जी प्रोड्युसरची हे होती तर तिने मला कुठे स्टुडिओमध्ये बोलवलं आणि मला स्वयंपाकाची आवड काय फार पूर्वीपासून होती अशी नाही, मला लग्नानंतर स्वयंपाकाची आवड लागली, कारण आम्ही सगळेच म्हणजे माझ्यासकट आम्ही सगळे फूडी आहोत.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
तर मग वेगवेगळे पदार्थ करून बघायचे, थोडेसे एक्सपेरिमेंट करायचे, वेगवेगळं क्युझिन ट्राय करून बघायचं. मग अशा दृष्टीने आम्ही सारे खवय्येमध्ये माझे 2 एपिसोड झाले.
अच्छा. वाह!
त्याच्यानंतर प्रशांत सर कलर्स मराठीवर आज काय स्पेशल हा प्रोग्राम करत होते आणि त्याच्यामध्ये सासू सून स्पेशल एपिसोड होता, त्याच्यामध्ये माझा आणि माझ्या सासूबाईंचा एक एपिसोड झाला.
हां. हं. अरे वाह!
तर असं ते फूड ब्लॉगिंगची ती कहाणी आहे. आता दुर्दैवाने मला एवढा वेळ मिळत नाही फूड जॉईंट्स पालथे घालायला, पण तरी आहे तो प्लॅन आहे डोक्यामध्ये की करायचं आहे पुन्हा एकदा.
हं. अच्छा. निवेदनाकडे कशी वळालीस तू?
आम्ही एक कार्यक्रम केला होता काही आमची दोस्त मंडळी मिळून, की एका ज्येष्ठ कवीला घ्यायचा आणि त्याचा तू कसा आता माझा प्रवास उलगडतीयस तसा आम्ही त्यांचा प्रवास उलगडणार होतो आणि तो उलगडला अर्थात.
हं, हं.
तर तिथे त्यांनी मला निवेदनाची संधी दिली, पण दुर्दैवाने माझा तो परफॉर्मन्स फारच वाईट झाला, म्हणजे फार म्हणजे फारच वाईट झाला.
हं, हं.
कारण तेव्हा मला निवेदनाची ती लकब म्हणा, ती शैली म्हणा, ती मला कळली नव्हती असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं. अच्छा.
पण लोकांनी ज्या काही टीका केल्या, ज्या काही समीक्षा केल्या किंवा जे काही त्यांनी मला मार्गदर्शनपर काही सुचवलं, तर ते मी खूप पॉझिटिव्हली घेतलं.
हं, हं.
त्याच्यामुळे माझी सुधारणा झाली.
अच्छा.
मला काय करायला हवं हे मला कळलं कसं.
हे अत्यंत महत्त्वाचं आहे खरं.
हो, आणि म्हणूनच माझं आता नवकवींना मी मगाशी सांगितलं की तेच कारण असतं की तुम्ही टीकेला ओपन राहा, तुम्ही तुमची दारं बंद करून घेऊ नका की नाही मग माझं आहे ना, मग मला माहिती आहे मला कसं बोलायचं, <laughs> असं नाही चालत. तर there is always a scope for improvement, no matter तुम्ही किती एक्सेल करता, तुमचं एखाद्या वेळेच्यामध्ये किती एक्सपर्टीज आहे, but yes there is always a scope for improvement.
खरं आहे. कीर्ती, तू एक उत्तम सोशल वर्कर आहेस. कोविड या काळामध्ये तुला कोविड योद्धा नावाचा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल ऐकायला आम्हाला आवडेल.
मला 2 पुरस्कार मिळाले माझ्या कोविडच्या कार्यासाठी, एक वाघिणी पुरस्कार आणि एक कोविड योद्धा पुरस्कार.
अच्छा.
आमचे एक मंत्रालयामधनं रिटायर झालेले एक दादा आहेत आणि त्यांनी गव्हर्नमेंटचा टास्क फोर्स जो ग्रुप होता त्याला सपोर्ट म्हणून एक ग्रुप बनवण्यात आला होता, टास्क फोर्स सपोर्ट ग्रुप, आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला ॲड केलं होतं, कारण मी काही संस्थांच्या कार्यकारी याच्यावर आहे आणि साहित्यिक विश्वात आहे वगैरे, साहित्यिक क्षेत्रात आहे असं म्हणून त्यांनी मला हे केलं होतं.
बरं.
आणि तिथे त्या ह्याच्याने आम्ही लोकांना सुरुवातीला जेव्हा कोविड ब्रेक झाला तेव्हा कोविडविषयी माहिती देणं, हॉस्पिटलमध्ये बेड अवेलेबल करून देणं, पेशंटना पेशंटच्या नातेवाईकांना पेशंटचे अपडेट्स देणं, अशा सगळ्या गोष्टी केल्या.
हं, हं. अच्छा. बरं. अच्छा.
खूप डिप्रेशन आलं होतं तेव्हा मध्ये मध्ये, कारण आम्ही रात्री रात्री 3-3 वाजेपर्यंत जागून की हे हॉस्पिटल मिळतंय का, ते हॉस्पिटल मिळतंय का, हे करा ते करा असं.
बापरे!
म्हणजे माझ्या जवळच्या मित्राची बहीण गेली तेव्हा मला इतकं, आणि तिचे मी रोज अपडेट्स देत होते त्याला, आणि मला माहिती होतं पण मी त्याला ते सांगू शकत नव्हते की तिचं आता पुढे काही होणार नाही आहे.
हं, हं, हं.
तर तेव्हा तुम्हाला खूप स्ट्रॉंग हेड राहावं लागतं, खूप म्हणजे हेड स्ट्रॉंग राहावं लागतं असं मी म्हणेन. अगदी दगडाचं काळीज करावं लागतं. आणि ते काम माझ्याच्याने खूप छान केलं गेलं, झालं. त्याच्यावरतीही आमच्या एक आहेत आयोजिका आणि कवयित्री ताई ज्योती कपिले, त्यांनी पहिल्यांदा मला इंटरव्ह्यू केलं होतं या सगळ्या माझ्या कार्यावरती म्हणजे असं.
हं. अच्छा. खूप छान.
तर ते एक वेगळा अनुभव होता की जेव्हा आपण समाजामध्ये उतरून काम करतो तो फार वेगळा अनुभव असतो.
अगदी. खरंच छान आणि तुझं कौतुक जितकं करावं तितकं कमीच आहे खरं तर.
नाही, असं काही नाही.
<chuckles>
<laughs>
कीर्ती, मला एक सांग की एखादा कुठला गंमतशीर किस्सा आहे का कवितेसंदर्भात?
म्हणजे माझ्या कवितेसंदर्भात
एकंदरीत तुला अनुभव आलेला असा गंमतशीर किस्सा?
नाही, असं सुदैवाने किंवा दुर्दैवाने घडला नाहीये. <laughs> असं नाही झालं आत्तापर्यंत की मी भलतीच कविता म्हटली किंवा एखादा शब्दच मी उच्चारला किंवा अशी मी ब्लँक झाले, असं काही नाही आत्तापर्यंत तरी नाही.
अच्छा, अच्छा. अच्छा.
टचवूड. <laughs>
<chuckles> आयुष्याचा आत्तापर्यंतचा प्रवास तुला कसा वाटतोय?
मस्त, छान.
अच्छा. आणि आयुष्यात पुढे तुला काय करायला आवडेल आणखीन?
आयुष्य कुठल्या क्षेत्रात, म्हणजे वैयक्तिक आयुष्यात, साहित्यिक क्षेत्रात का कशामध्ये?
एकंदरीत सर्वच, म्हणजे तुला काय करायला आवडेल?
मला काय करायला आवडेल म्हणजे माझे मनसुबे काय आहेत असं तू विचारतेस?
हं, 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 हं.
<laughs> मनसुबे सांगितले तर ते मनसुबे कसे राहतील?
अगदी.
<laughs>
<laughs> पण एखादी सुप्त इच्छा?
माहीत नाही मला. मी आता थोडं ललित लेखनाकडे वळलेले आहे, तर ललित लेख आणि काव्यसंग्रह असं काहीतरी प्रकाशित करून तो एक हे आहे, एक अजेंड्यावर आहे.
अच्छा.
फूड ब्लॉगिंग जे थांबलेलं आहे ते पुन्हा एकदा सुरू करायचं आहे.
हं. अच्छा.
मध्ये मी एक रियालिटी शो लिहिला होता कलर्स मराठीवर, सख्खे शेजारी.
हं.
तो शेजारी नेबरहूड त्यांच्यावरती बेस्ड होता. त्याच्यामध्ये माझा एपिसोडही झाला होता आणि तीच सिरियल मी नंतर लिहिलीसुद्धा होती.
अच्छा.
तर तसं मला काहीतरी करायचं आहे, लेखन करायचं आहे.
मला इंग्रजी साहित्यामध्ये मास्टर्स केल्यानंतर पुढच्या परीक्षा द्यायच्या आहेत.
अच्छा, ओके.
आणि बघू, let's see काय होतं.
<laughs> स्वतःमध्ये अशी कोणती गोष्ट आहे जी तुला चेंज करावीशी वाटते?
माझ्या कवितेचं सादरीकरण.
अच्छा, पण तू इतकी गोड आहेस, तू इतकी गोड छान सादरीकरण करतेस, असं का वाटतं तुला?
म्हणजे <laughs> तुला सांगू का की मी कालसुद्धा कविता सादर केली आणि मला खूप सगळेजण म्हणाले, अरे वा, फार सुंदर कविता, तुम्ही आम्हाला भावूक केलं, तुम्ही फार छान सादर करता. पण तुला आजपर्यंत सांगते, तुला खोटं वाटेल की मी आजपर्यंत माझ्या सादरीकरणाचा एकही व्हिडिओ पाहिलेला नाही आणि मी तो पाहत नाही.
का? <laughs>
कारण निव्वळ कारण मला असं वाटतं की तो व्हिडिओ चांगला नसतो.
नाही, असं काही नाही आहे कीर्ती, अजिबात असं काही नाही वाटत, मला तरी नाही वाटत.
सादरीकरण तर मला
खूप सुंदर सादरीकरण करतेस तू.
<laughs> माहीत नाही, मला असं म्हणजे जी मला अपेक्षित आहे ते तसं होत नाही असं मला वाटतं. तर ते मला त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला हवं. व्हॉइस मॉड्युलेशन्स असतात, तुमचे हावभाव असतात, अजून बरंच काही असतं.
अच्छा, अच्छा.
तर ते.
एक छोटेसे 3 रॅपिड फायरचे क्वेश्चन्स आहेत, मला तुला विचारायला आवडेल की बोलकं कोण जास्त करतं, आभाळ की समुद्र?
बरं. आभाळ.
मर्यादा कोणाला नाही आहे, आभाळाला की समुद्राला?
समुद्राला.
कविता काय देऊन जाते, मुक्त आभाळ की तळ गाठतेस तू?
मुक्त आभाळ.
वाह. <laughs>
<laughs>
कीर्ती, तुझ्या दृष्टीने कशी असावी कविता?
तुझ्या या प्रश्नाचं उत्तर मी तुला कवितेतूनच देईन.
अगदी अगदी, इर्शाद.
अशी असावी कविता, तशी असावी कविता, नक्की कशी असावी कविता?
अच्छा.
रायफलीतून सुसाट निघावी बुलेट आणि छातीतून आर पार जावी काळीज फाडत, तशी असावी कविता.
वाह.
रायफलीतून सुसाट निघावी बुलेट आणि छातीतून आर पार जावी काळीज फाडत, तशी असावी कविता. संकटांच्या वारांवर खेळावा आयुष्याचा जुगार. संकटांच्या वारांवर खेळावा आयुष्याचा जुगार, त्यांना झुगारून ठोकावी एक कर्कश आरोळी चले जावची. तत्क्षणी व्हावा सन्नाटा आन लागावा एक बेभान कर्फ्यू अंधाराला, तशी असावी कविता.
वाह,
मधुबाला किंवा मॅर्लिनच्या अस्फुट हास्यातून किणकिणत जावी सौंदर्याची लकेर.
क्या बात है.
मधुबाला किंवा मॅर्लिनच्या अस्फुट हास्यातून किणकिणत जावी सौंदर्याची लकेर, नजरेनेच प्यावी स्पर्शाची मादकता आणि मेनकेनेच बसावे लपून खुद्द इंद्राच्या मागे, तशी असावी कविता.
तशी असावी कविता. <laughs>
विन्सीच्या मोनालिसासारखे दृष्टीनेच घडावेत अंग प्रत्यंगाचे आभास.
हं.
विन्सीच्या मोनालिसासारखेच दृष्टीनेच घडावेत अंग प्रत्यंगाचे आभास, काळीज लेण्यांनाही यावेत आविष्कारांचे वास.
वाह!
अन विन्सीच्या कुंचल्यानेच मोजावे तिचे असंख्य रंगीत श्वास, तशी असावी कविता.
तशी असावी कविता.
मानगुटीवर बसणारी हडळ असावी कविता, सोबत नेणारी वावटळ असावी कविता.
हं.
मानगुटीवर बसणारी हडळ असावी कविता, सोबत नेणारी वावटळ असावी कविता, मातीच्या गर्भातला लावा रस असावी कविता, जगण्याला लागणारा कस असावी कविता, कालातीत अश्वत्थाम्याचा भास असावी कविता.
क्या बात है! वाह! अच्छा.
कालातीत अश्वत्थाम्याचा भास असावी कविता, अन तुझा माझा अर्धा अर्धा घास असावी कविता, अन तुझा माझा अर्धा अर्धा घास असावी कविता.
घास असावी कविता. घास. क्या बात है! क्या बात है!
Thank you,
खूप, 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 खूप सुपर्ब कविता म्हणालीस तू.
thank you, thank you.
<laughs> कीर्ती, भयंकर मज्जा आली तुझ्याशी गप्पा मारून.
मलाही
एक वेगळ्याच विश्वात आपण गेलो आणि ऑब्व्हियसली दोन मैत्रिणी किंवा दोन स्त्री एकत्र आल्या की थांबायला आवडत नाही.
अगदी. <laughs> हां, आणि दोन स्त्रिया एकत्र आल्या की नेहमी गॉसिपच होतं असं नाही, तर अशा छान चर्चाही रंगतात असं मला सांगायला आवडेल प्रेक्षकांना.
<laughs> नक्की. खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून आणि नक्कीच आपण पुन्हा एकदा भेटूया.
Thank you, thank you. मलाही.
नवे नवीन उपक्रम सोबत राबवूयाच.
येस, अगदी अगदी अगदी. आणि ह्या निमित्ताने तुझ्याही या अजूनही मनातलंसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. तुला खरं नाही वाटणार पण माझ्या मनात हे खूप होतं की असं काहीतरी एक यूट्यूब चॅनल किंवा असं काही एक podcast आलं पाहिजे की जे कवींना नुसतं कवी म्हणून नाही, कवी म्हणून सगळे पोचतच असतात गं, पण त्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व किंवा अजून काही त्यांचा प्रवास उलगडता आला पाहिजे, तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे.
अगदी. पोचला पाहिजे.
ते काय विचार करतात, ते काय म्हणतात, त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांचा काय अनुभव आहे. म्हणजे काही नाही तर नाही लोकांना गॉसिपला तरी चान्स मिळेल.
अगदीच.
<laughs>
अगदी मनातलं या podcast चा हाच उद्देश आहे की एक भाषा संवर्धन म्हणून आणि कवी कवयित्री एक नागरिक म्हणून, एक अभिव्यक्ती म्हणून ती कशी आहे याची ओळख सर्वांना करून देणे हाच एक या मागचा मानस आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील, आयडिया असतील तेही आम्हाला कळवा. आपला परिवार हळूहळू वाढतोय आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा नवीन विषयांबद्दल चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत आज रजा घेते. तुमचा दिवस शुभ जाओ. नमस्कार.